नमस्कार, मी अलका नाथ्रेकर, स्वातंत्र्यसैनिक, संस्कृत पंडित स्वर्गीय सखारामपंत नाथ्रेकर हे आमचे पिताश्री जालना येथील श्री सरस्वती भवन प्रशालेत संस्कृत आणि इंग्रजी विषयाचे शिक्षक होते. शिकवणे हा त्यांचा पेशा नव्हे तर धर्म होता. जे जे आपणास ठावे ते ते इतरांस सांगावे, शहाणे करून सोडावे अवघे जन, हे त्यांच्या जीवनाचं ध्येय होतं. संस्कृत हा त्यांचा आत्मा होता. संस्कृत भाषेच्या अभिवृद्धीसाठी, प्रचार आणि प्रसारासाठी त्यांनी आपले जीवन वेचले. सं श्री सरस्वती भवन प्रशालेत राष्ट्रगीताच्या नंतर संपूर्ण शाळेला ते भगवद्गीतेचा एक श्लोक नित्यनेमाने शिकवत असत. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हा त्यांचा जीवनादर्श घेऊन भारावलेले विद्यार्थी आजही सर्वत्र आदराने त्यांना आठवतात. तत्त्वज्ञान, आत्मसाक्षात्कार आणि गीता तात्पर्यबोधिनी या गीतेवरील आपल्या ग्रंथांमध्ये त्यांनी द्वैताचे खंडन आणि अद्वैताचे मंडन केले आहे. गीतेतील निष्काम कर्मयोग त्यांनी अंगी बाणवला होता. पद्मपत्रमिवांभसा या तत्वाने, संस्कृती ही संस्कृताश्रिता या ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी भगवद्गीता आणि संस्कृत भाषेचा प्रचार आणि प्रसार केला. एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांचे देहावसान झाले. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू या त्यांच्या संस्कारांनी प्रेरित झालेल्या आम्ही कुटुंबियांनी त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी चालवलेल्या या अभियानाचा रथ पुढे नेण्याचे ठरवले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अनौपचारिकपणे नाथ्रेकर स्मृती प्रतिष्ठानची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली ती अशी. त्यावेळी श्रीयुत व्ही एस कुलकर्णी हे प्रशालेचे मुख्याध्यापक होते आणि सौ निर्मला देशमुख या संस्कृतच्या शिक्षिका होत्या. त्यांच्या सहकार्याने त्या वर्षीपासून सरस्वती भवन प्रशालेत पाचवी ते दहावी या वर्गांसाठी वेगवेगळे अध्याय ठेवून स्पर्धांना प्रारंभ झाला. या पद्धतीने स्पर्धा सुरू असतानाच जे एस महाविद्यालयातील श्री सुरेश कुलकर्णी आणि प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव गौळकर आमच्या घरी आले. त्यांना आमच्या वडिलांविषयी अपार आदर होता. ते म्हणाले, गुरुजींना तुम्ही शाळेपुरतंच मर्यादित का ठेवता? स्पर्धांची व्याप्ती वाढवा. त्यांच्या प्रेरणेने या स्पर्धा जालना स्तरावर आंतरशालेय झाल्या. नंतर व्याप्ती वाढतच गेली, जिल्हास्तरही गाठला गेला. बाहेरून येणाऱ्या स्पर्धकांच्या मागणीवरून औरंगाबाद येथेही स्पर्धा सुरू झाल्या आणि करोनाच्या काळात त्या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू या राज्यांपर्यंतच नव्हे तर भारताबाहेरही U S, U K, Australia, Saudi या सर्व ठिकाणांवरून स्पर्धकांनी सहभाग घेतला.
प्रतिवर्षी दर प्र प्रत्येक वेळा किमान साडेतीनशे ते चारशे किंवा त्याहीपेक्षा अधिक स्पर्धकांचा सहभाग या स्पर्धेत असतो. अशा रीतीने गेली पस्तीस वर्ष या स्पर्धांच्या माध्यमातून प्रतिष्ठान अव्याहतपणे संस्कृत भाषेच्या अभिवृद्धीसाठी कटिबद्ध आहे. या स्पर्धा बालवाडी ते पदव्युत्तर आणि खुला गट या स्तरावर चालू आहेत. याशिवाय प्रतिष्ठान संस्कृत प्रेमींचा देखील सत्कार करते. मराठवाडा विद्यापीठात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करते. या स्पर्धांमध्ये नाथ्रेकर कुटुंबियांना भाग घेऊ दिला जात नाही. प्रतिष्ठान कोणाचेही देणगी शुल्क स्वीकारत नाही. स्पर्धेसाठी कोणतेही प्रवेश शुल्क आकारले जात नाही. या पद्धतीने को निष्कामपणे कुठलेही शुल्क न स्वीकारता गेल्या पस्तीस वर्षापासून या स्पर्धा चालू आहेत. स्पर्धा प्रतिवर्षी मोक्षदा एकादशी म्हणजे गीता जयंतीनंतर घेतल्या जातात. स्पर्धेसाठी ठरवलेले पुढील वर्षाचे विषय यावर्षी जाहीर केले जातात. हेतू हा की फक्त आठ दहा दिवस किंवा महिनाभर सराव करून एखादं स्तोत्र किंवा एखादा गीताध्याय चांगल्या पद्धतीने पाठ होत नाही, तर वर्षभर तो जर सराव केला गेला तर घराघरातून तो गुणगुणला जातो. या स्पर्धेमध्ये प्रत्येक गटात एका प्रशालेतील एका वर्गातील तीन स्पर्धकांना सहभाग घेता येतो. प्रत्येकाला सहभागाचे प्रमाणपत्र आणि विजयी स्पर्धकाला प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह दिले जाते. या स्पर्धेसाठी परीक्षकात कुटुंबियांपैकी तज्ज्ञ असतात. परीक्षणात संस्कृत भाषेला अत्यंत महत्त्वाचं म्हणजे उच्चार, आणि म्हणून परीक्षणामध्ये उच्चार, पाठांतर आणि सादरीकरण हे निकष असतात. या स्पर्धांच्या वेळी मागणी झाल्यास नव्हे, हे आता अपरिहार्यपणे आम्ही स्वीकारलेलंच आहे की या पद्धतीने मागणी असो वा नसो व्हॉट्सअपवर नाथ्रेकर स्मृती प्रतिष्ठानचा एक ग्रुप तयार केला जातो की ज्यावरून ह्या स्तोत्र किंवा इतर कुठल्याही गीताच्या वगैरे ऑडिओ क्लिप पाठवल्या जातात, स्क्रिप्टसुद्धा पाठवल्या जातात आणि स्पर्धकांना वेळोवेळी सूचना दिल्या जातात. या स्पर्धेत संस्कृत स्तोत्र, संस्कृत गीत, नाटिका, अध्याय, व्याकरणाधिष्ठित प्रश्नमंजुषा, सुभाषितमाला, संस्कृत निबंध असे विषय असतात.
भगवद्गीतेचा अठरा अध्याय आणि विष्णू सहस्त्रनामाच्या प्रतिष्ठानच्या आवाजातील सी डी देखील उपलब्ध आहे. या स्पर्धेसाठी आजवर गीताधर्मी कैलासवासी गंगाप्रसादजी अग्रवाल, संस्कृत अभ्यास मंडळ प्रमुख गुलाम दस्तगीर बिराजदार, पुणे विद्यापीठाचे संस्कृतचे प्राध्यापक सोनपेठकर, विभाग प्रमुख संस्कृत विद्यापीठातील विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र मुळे, मराठवाडा विद्यापीठाच्या संस्कृत विभाग प्रमुख doctor Kranti Vyavahare madam, Kumud Gosavi madam, Sanskrit तज्ज्ञ लका मोहरी सर, आदरणीय Mohan Kulkarni sir, doctor Nilangekar sir, Murkute sir, Yardi madam, Mudegaonkar sir, Karve madam, नागपूरचे जोशी सर अशा तज्ज्ञांचा मार्गदर्शन तज्ज्ञांचे मार्गदर्शन प्रतिष्ठानला लाभलेले आहे. याशिवाय या स्पर्धांशिवाय प्रतिष्ठानने कोरोनाच्या काळामध्ये अनेक वर्कशॉप देखील घेतले की ज्यामध्ये संस्कृतोत्सव साजरा केला गेला, ज्यामध्ये संस्कृत नाटिका याला प्राधान्य दिलं गेलं आणि प्रेक्षकांना प्रेरणा दिली, प्रेक्षकांना आणि सहभाग घेतलेल्यांना प्रेरणा दिली गेली. त्यानंतर कोरोनाच्या काळातच संपूर्ण भगवद्गीतेची संथा पंचेचाळीस दिवस दिली गेली. याशिवाय महिषासुरमर्दिनी, शिवमहिम्न स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र आणि या स्तोत्रांच्या संथा देखील दिल्या गेल्या. तर या पद्धतीने निष्कामपणे हे प्रतिष्ठान संस्कृत भाषेच्या अभिवृद्धीसाठी कटिबद्ध आहे. धन्यवाद.